किती दिवस राहणार आहेत अजून तुमचे आई बाप? माणसाने एक दिवस राहायचं, दोन दिवस राहायचं.
राहू दे की, माझे आई बाप आहेत, राहतील आणि जातील.
काय नाही, एक तर ते तरी इथं राहतील, नाही तर मला तरी माझ्या आईबाबांकडे नेऊन घाला.
ह्याच्यासाठी काय काय पाहुणं करावं ना.
हा, बरोबर आहे पाहुणं.
रातोद्या कष्ट करतोय. हे घ्यायचं होतं म्हणला, एकर दीड एकर इकली आणि ह्याला पैसे दिले.
काय करू मग मी? सरा पलीकड.
हो, होय का?
काय म्हणता?
ठीक आहे.
काय?
गावाकडं होतो तेच बरं होतं. काय म्हणून आलीस की तू इकडं? हा, किती वाढल्यात आता? हा, हाय का अजून भाकर? हा, अजून जर पोटाला भाकर नाही म्हणल्या नाही, गळाटून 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 मनुष्य जायचं. हा, काय करते सुनबाई?
काय करते काय?
काय का कसलं गावाकडं राजा राणी वणीला का राहत होतो आणि तिथनं मला का हिचा अग्नीतनं उठून फुफुट्यात आणलंय म्हणल्यावर का तुझी कमाल.
आता मला माहिती होतं असं होईल म्हणून इथं.
10ला तर भाकर खात होतो गावाकडे. अका पण काय म्हणून आणलंय ग तुम्हाला इकडे? कशामुळे आणलंय का? हा.
आता जा म्हणलं लेकाकडं सुनाकडं.
तिला का गावाकडे मजा होती. गाव कसं ऐकेल लागा? एका सकाळी उपाशी पोटी लेक गेलेला आहे कामाला, 3 वाजत आले तर माता माऊली कुशाल मोबाईल बघत घरात बसली. कुळकुळ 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 आताडी झाली ते माझी. लगा जा की तू तरी दोन चार भाकरी टाक जा लगा.
धुणं हे तुला असेल. हा हा, तुला काय ह्याच्यासाठी तर दार वाळून गेलतीस. धुणं लाद्या पुसाय ही त्यांच्या पुढं पुढं कराय त्याला दरवाळून गेलतीस. तुला कुठलं गावाकडे गुणाने खाऊ वाटत होत? त्यालाच होत. गावाकडे अर्धी जरी असली हाकाच्या टोपल्यातली भाकर असते. बघू काय सोनबा काय करते, पण तिथे बी जायची चोरी आहे.
कशाला काय करायचंय?
लगा उठकी मावले जा की लगा दोन भाकरी टाकलं की का तुला जमत नाही तिथं?
बरं टाकते बाय. हे धरा, उठा.
आणलं का?
कालवण नाही काय केलं, तेल चटणी आणली.
आला का लाका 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 काय ग?
अहो नाही तिथं काय, मग कशाचं कालवण करू?
काल आलं नव्हतं काय काय?
नाही तिथं काय.
लगा ह्याने भूक जाईल का ग माझी?
खा आता, नाही तिथं काय, मग काय करू मी तरी?
खायला का करावं? काहीच नव्हतं, डाळू नव्हती होय का करायला आली?
अहो काहीच नाही तिथं, डाळ सुद्धा नाही.
लगा ह्या चटणीनं जाईल का ग बघ. आणखी का खाल्लं कोणा कोणतरी मागून?
मी कुठं जाऊ बाय मागायला आता?
हा?
मी कुठं जाऊ?
का मी आणू मागून?
खा की अहो, कशाला जाता कुणाच्या घरी?
अगं जाऊ दे की जरा कळा बीजेपी. अगं किती वाजल्या अजून जर भाकरीचा तपास नाही, पोरगा उपाशी, अजून आपल्या पोटाला भाकर नाही आणि आणलं तर आणलं काय तेल चटणी होय. मग खाऊ बी मग आपण काय लय हेच नाही पर हाय का आता हे रे भरेल का माझं पोट?
मी जाऊ दे काळा गेली तर गेली, मी काल मग आणतो कोणा कोणतरी आणि परत.
काहीतरीच असतं.
ए भाकर माते, तुझा अपमान नाही ग करत. नाही तेव्हा ही सुद्धा मिळत नव्हती, पण माझी भूक नसती ग गेली. हे ठेवतो वर. मी आणतो कोणा कोणतरी कालवण माग. मला जातच नाही, गिळतच नाही, काय करू? गावाकडली सवय लागलेली आहे. आणतो कोणा कोणतरी खालनं सोसायटीतून कालवण मागून. आलो तो मी हं. कोण आहे गाव घरात?
हो, आहे ना. काय हो दादा?
थोडी भाजी पाहिजे, कालवण आहे का उलट?
आहे ना.
हा.
आहे ना, घेऊन येतो तुम्हाला.
ये.
एवढीच राहिली, मग पूर्ण घेऊन जाता का?
हा.
एवढीच राहिली, घेऊन जाता पूर्ण का देऊ याच्यात?
हे देता का?
हा, हे पूर्णच देतो.
माघारी आणून देतो.
हो हो, चालेल.
धन्यवाद बर का. लय व भूक लागली होती, आम्ही गावाकडली माणसं आहे.
अच्छा.
आणि काय घरात किरत नव्हतं लेकानी, काय तुम्हाला सांगू ना.
चालेल चालेल.
कडाडून भूक लागली होती ना, आता चटणी पाण्या सांगा असतं का सांगा बरं तुम्ही.
भाकरी देऊ का भाकरी पण आहे?
नग नग, खायचं.
आहे ना?
खायच्या वर खायच्या. तुमचं गाव?
आमचं इकडचं पारनेरचं.
हा?
पारनेर.
पारनेरच?
हा.
मग जामखेड ठाव असेल.
हो, बाजूला बाजूलाच आहे.
<laughs> असं चालतंय नाही तर आपल्या, नाही तर तुम्ही म्हणता आम्ही गावाकडली माणसं आहे होय.
हो, चालते चालते. नाही नाही नाही, काय नाही, चालतंय चालतंय चालेल.
तसं नाही, तसं नाही, आम्ही गावाकडले माणसं आहे नाही. माणसाला वाटतं आता आमच्या सुनबाईनं म्हण नका बरं का कोणाला.
हा.
हो काय राव, आम्हाला लय खायची सवय, टायमाला खायची सवय, पाताळ निताळ चुरून मुरून खायची सवय, अजून भाकरीचा चपात
हं. तुमची सूनबाई घरी नाही काय?
हाय की कुशाल झोपली या.
मग काय कर? अच्छा, झोपली आहे काय?
होय म्हण, मग काय सांगतोय तुम्हाला मी, कुशाल झोपली या. लेक आमचा उपाशी गेला कामाला, काय बी तिकडे खाता असेल बिचारा त्याच्या पोटाला.
अच्छा.
मग आता आमच्या पोटाची बैजवारी केली पाहिजे का नाही?
नाही नाही.
मग बायकोनी केल्या बघा दोन भाकरी माझ्या पुरत्या आणि चटणी दिली ताटात माझ्या.
अच्छा, नाही, एक भाजी घेऊन जा, भाकरी पाहिजे तर भाकरी आहे आपल्याकडे.
लय लय नग नग. आणि ह्या का गावाकडे आल्या या बघा, करतो असा बेत करतो तुम्हाला.
हो, चालेल, नाही आल्यावरती येऊ गावात.
आहा. बरं बरं झालं बरं का.
हा.
मला वाटलं कोण देतोय का नाही.
नाही नाही, का असं काय नाही.
हो तसं नव्ह, सुनीन आमची लय व जात आहे आम्हाला.
हा.
कोण देतोय का नाही आणि का कुणाला पटतोय का नाही, वाच दिसणं मनुष्य या शहरात हो शकतोय म्हणून लाजलो बघा आधी मी.
अच्छा. हो हो, नाही, काय चालेल चालेल.
हा लय राव देव मनुष्य राव, ही भांड लगेच तुम्हाला आणून देतो हा.
हो, काय नाही, राहू द्या.
<laughs> वा, लय भारी.
चल जाऊ का?
हो या.
आव होय का? अगं भाजी आणली. वार वार बर भाकर, लय भूक लागली की मला खाऊ दे गाटा गाटा गाटा.
बरे.
जर जरी जर. अगं बाय आयो का रे.
धरा.
आणली. तुला जेवायचंय?
जेवा जेवा.
चल चल.
जेवा.
चल ए बाई.
धरा पाणी. दमाने खाय ना वय.
आली का?
जेवा अहो.
चल.
नग मला जेवा.
चल ए. चल बाबा चल.
जेवा म्हणते तर.
अजून किती पायऱ्या चढायच्या?
अहो झालं की, हे काय आलं इथंच.
हे घर आहे काय?
हा, हे काय हे कर.
चाल चाल. त्या काय तिथे बटाणे बेल वाजवा.
कोण आले बघ जा बरं.
आले आले. अय्यो ताई दाजी आले. कशी आहे?
काय ग, तू कशी आहेस?
मस्त.
तब्येत बघ कशी खराब केले.
मस्त. हा.
पाहुणे कुठे गेले?
कामाला.
अजून आले नाही काय?
नाही.
बघितलं का बहीण बाळ आल्या?
ज्याच्या त्याचं गण का ज्याला त्याला पेरा हाय. आपण काय केर कासपाट आलो काय आणि गेलो काय.
खरं
हा.
खरं आहे तुझं.
दाजी घ्या चहा.
हा, दे ना.
दीदी घे चहा. ताई घे ग चहा.
अगं त्यांना दे ना चहा.
जाऊ दे, देता येईन नंतर. घे ना ग तुला.
अगं दे, म्हातारा माणूस आहे, पिऊ दे थोडा चहा.
अगं घे तू आधी, नंतर देता येईन त्यांना. जाऊ दे त्यांना.
काय मग आता दाजी आले, दाजीला काय असं ना स्पेशल जेवण बिवण काही? बहीण तर लय सांगत होती, माझ्या बहिणी का गेल्यावर मस्त स्पेशल जेवण भेटेल तुम्हाला.
काय बनवू जेवायला मग आता?
आता काय श्रावण लागलाय, काय खाणार आहे आता? नॉनव्हेज तर खायचं नाही, व्हेज मनेज बनव.
मग
आपल्या दीदीला मस्त पनीर बिनीर आवडते, पनीरची भाजी बिजी बनव मस्त चांगली.
काय बनवू? पनीर, चपाती, भाजी.
हा बनव चांगली चपचपीत मस्त खायला, खाईन दाजी खाईन, बहीण खाईन.
चालतंय मग बनवते.
सकाळी नाश्त्याला चांगलं मस्त बनव, आज आम्ही मस्त मजा करायला चालू आहे.
हा हा, चालेल चालेल. ताई तुला ग?
अगं बनव, तू बनवशील ते खाऊ आम्ही. अगं पण ते तुझे सासू सासरे कधी आलेत?
अगं झालेत 8 दिवस, जायचं नावच काढते नाही अजून. इथे आम्हालाच प्रायव्हसी भेटत नाही तर वरून ते येऊन बसले तिथे. माझ्या मुलाचं नवऱ्याचंच होत नाही तर ते कशाला आलेत? कधी जातात काय माहिती.
अगं मी तर यांच्या आई वडील येणार होते ना, तेव्हा त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं, एक तर ते तरी राहतील नाही तर मी तरी राहील.
चल बाय, तेवढी भांडी घासते.
कुठे चालली आता?
भांडी घासते की तेवढी.
हा, भांडी घासा जा.
भांडी. हम्म.
कशी तर चालली भांडी घासाय मोठी. हा, काम करायला आलीच काय इथं? लुगू लुगू लुगू. हे बघ, तसं बघितलं की एका भुकीचं दाताडात घालीन. गावाकडे उलस मन लागत नव्हतं तिचं, हिथं आणलं आम्हाला असलं बघायला. तुला गावाकडे चल बाजरी, मग तुला ना तुझी खरीच नाही, तुला मरणाचीच मार काठीनं. पोरगा येऊ दे, संध्याकाळी पिशवी भरायची आणि रातच्या रिवीनं दनान गावाकडे निघून जायचं, तुला सांगतोय. काय
बरे.
उठ, झोप इथं, उठ, राणीसारखी झोप. म्हणली होती की माझ्या लेकाच्या जीवा मी लय राज करणार आहे, ही करणार आहे. उठ, झोप, उठ.
गप्पा की काय झालंय तुम्हाला?
कालवा करू नका मला, माझं टेम्परेचर हलवू नको, तुला सांगतोय मी.
गप्पा असं.
पोरगा आला काय तिचा.
आलं वाटतं.
जबर उघड.
आया बाबा जेवले का?
होय बाबा, गच फुगलो.
अगं बोल की तू.
मी काय बोलू? बोला की तुम्ही.
बोलव की त्याला, मी बोलतो.
हाक मारा तुम्ही.
बापू, अय बापू.
का हो बाबा, काय झालं?
बस इथं खाली.
हा बा, काय झालं?
आम्ही चाललोय गावाला.
काय झालं काय?
काय नाही, काय झालं नाही बाबा. आडीची गाडी आहे आम्हाला आता कल्याण, आम्हाला जाऊ दे गावाकडे.
पण काय झालं? कोण काय म्हणलं काय?
कशाला बाबा आमच्यामुळे उगं तुझ्या घरात बांधणं. हो, काय करायचंय सांगायचंय आम्हाला इथं सोडाय का जाऊ आम्ही?
का पण काय झालं काय?
विचार बाबा आता तुझ्याच बायकोला.
काय झालं? आया बा गावाकडे निघाल्यात.
मला काय विचारता सारखं सारखं? माणूस एक दिवस राहीन, दोन दिवस राहीन. आता कधी जाणार आहेत गावाकडं?
राहू दे ना, माझ्या आई बाप आहेत.
काय नाही, एक तर ते तरी इथं राहतील, नाही तर मला तरी माझ्या आईबाबांकडे नेऊन घाला.
रात्री 9-10 दिवस थांब, जातीन ते आपले.
नाही नाही, ते जमायचं नाही. माणसाने एक दिवस राहायचं, दोन दिवस राहायचं, अजून कवर राहायचे?
हळू आवाजात बोल, ऐकतील ते.
हा, ऐकू द्या.
जातील ते, जातील.
नाही, ते काही जमायचं नाही. एक तर त्यांना गावाला नेऊन सोडा, नाही तर मला माझ्या आईबापांकडे नेऊन सोडा गावाला.
चल.
चला.
जाऊ का रे बापू? चल.
आई बाबा नक्की जाऊ, आई बाबा नका की जाऊ.
नको बाबा नको, सर सोड.
चला.
सर.
आई बाबा.
सोड, नको.
नका की जाऊ.
चला.
अहो पाहुणं.
सोड म्हणा.
तुमच्या पाया पडतो बाबा, नका जाऊ.
नको सर.
अहो पाहुणं, काय झालं?
जा पडदा द्या. हा.
काय झालं? कुठं निघाले एवढ्या रात्रीचं?
चाललोय गावाकड.
अहो आता रात्रीचं 3 वाजले, आता कसं जाणार तुम्ही गावाकडं? काय झालं नेमकं?
काय झालं इतर की ह्याला.
नाही, जाऊ द्या जाऊ द्या, काय झालं असेल, आजचे दिवस थांबा, सकाळी जाऊ.
अरे अहो, पण पाहुण काय होय, आम्हाला कोणी जणी डोळे विचारणार नाही, पण याची बायकोची आम्हाला त्रास देते काय?
अहो पाहुणं, जाऊ द्या जाऊ द्या, आता एवढ्या रात्रीचं कुठं जाणार आहे? सकाळी जा, सकाळी गाडी भेटेल. आता या रात्रीचं गाडी नाही भेटणार पाहुणं तुम्हाला.
का आम्हाला जगणं व्हायचं नाही का? आमचं पोट भरायचं नाही?
बरोबर आहे पाहुणं, आजचे दिवस थांबा.
आता काय तुम्हाला आमच्या घरातलं सांगू राव पाहुण.
अहो घरातलं नका सांगू पाहुणं, पण आता या रात्रीचं नाही गाडी भेटणार एवढं रेट. सकाळी उठून जा, आज रात्र रात्र राहा.
नको नको नको, ज्या घरात आमचा अपमान झालाय.
बाबा नका की जाऊ.
अहो पाहुणं, आजचे दिवस थांबा आता, कमीत कमी पाहुण्यांचं तरी ऐका, आजचे दिवस थांबा. एवढ्या रात्रीचं नाही गाडी भेटणार.
नको, हे चल गे चल.
अहो पाहुणं, सकाळी जा.
पाहुणं, अहो पाहुणं, असं नका करू आता.
आबा नका की जाऊ आबा.
एवढं रात्रीचे 3 वाजले.
आबा नका जाऊ. नका पानसाच्यात कळा घालू या.
कळा घालू? मी काय कळा घालवली? काय घालवली मी कळा?
या की नका जाऊ.
म्हण की कळा घालवू नका, मी घालवली कळा पाहुण्या यांची.
नाही नाही, जाऊ दे जाऊ द्या पाहुणं, जे झालं असेल ते जाऊ द्या, पण आता एवढ्या रात्रीचं नका जाऊ. उद्या सकाळी जा, सकाळच्या गाडीने जा, 6 वाजताच गाडी, सकाळी 6च्या गाडीने जा, रातच्या रात राहा आता.
नका ह्याच्यासाठी काय काय पाहुणं करावं रातोद्या कष्ट करतोय.
हा बरोबर आहे पाहुणं.
ही घ्यायचं होतं म्हणला, एकर दीड एकर इकली आणि ह्याला पैसे दिले. आणि हे म्हणतो कळा घालवू नका, लेक म्हणतोय माझा कळा घालवू नका.
बरोबर आहे पाहुणं, जाऊ द्या आता.
अहो काय तुम्हाला आमच्या घरातलं सांगू पाहुणं, सकाळ धरण पोटाला भाकर नाही माझ्या.
नाही नाही, चालेल चालेल, आता लय लेट झाले, सकाळी उठून जा आता.
चले.
पाहुणं ते सांगतात तर थोडं ऐका की आपण. हा,
काय नाही काय ऐकायचं, चल.
मग एक काम करा, चला आमच्या घरी तरी राहा मग. नाही त्यांना बाई माणूस आहे, कुठं एवढं रात्रीचं घेऊन नाही घेऊन जाणार आपण. मग आमच्याकडे राहा रात्रीभर वस्तीला, मग सकाळचं जावा.
पाहुणं आम्हाला तर लय भारी वाटतंय गाव. हा लेकाचं माझ्या वाटलं व्हावं. हा सांगा बरं मला, तुम्हाला किती लेकर आहेत?
नाही वाटत, नाही वाटत कोणाला. मला आहेत दोन
हा मग मला सांगा, कुठल्या बापाला आपल्या लेकाचं सुनाचं वाटोळ होऊ वाटतंय?
नाही वाटत ना.
हा मग त्यांनी नीटनाटक आम्हाला सांभाळाय ना ग.
हो पाहिजे ना, पण आता जाऊ दे ते पाहुणे सांग.
बरं काय आम्ही रोज आहे का यांच्या दारात?
नाही ना.
कधीच्या काळात ना आलोय लेकाकडे, 4-8 दिवस सुद्धा आमचं जर त्यांना कदर निघा नाही म्हणल्यावर काय लेक आहे होईल सून आहे होईल.
हा, जाऊ द्या, पाहुणे सांगतात तर चला आमच्याकडे चला वस्तीला, रात्रभर राहा आमच्याकडे. बाई माणूस आहे, कुठं जाणार आता, वेळ झाली किती, सकाळचं आहे 6 वाजता गाडी तिकडे जायला लागेल. चला चला चला, राहा आजच्या दिवस, चला आमच्याकडे चला वस्तीला.
बघा पाहुणं, आता ते म्हणतात त्यांच्याकडे थांबा आजचे दिवस, उद्या सकाळी जा.
हा
नाही इथं थांबायचं त्यांच्याकडे थांबा, पण कुठं जाणार आता एवढ्या रात्रीचं?
चला
होय का?
चला. नाही लेका राहायचं,
आबा नका की जाऊ.
जाऊ दे जाऊ दे आता, नाही तिकडे त्यांच्याकडे थांबा.
आबा नका इज्जत घालू या, नका जाऊ या.
वा, म्या घालवली इज्जत आणि तुझ्या बायकोने लय इज्जत ठेवली आमची. ऐकलं का पाहुणे?
हा जाऊ द्या पाहुणा, आता जे झालं ते जाऊ द्या.
जाऊ द्या पाहुणा, चला चला आज वस्तीला चला,
ऐकलं का?
आजच्या दिवस थोडं.
चला चला आमच्याकडे चला की आता चला.